गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी डेली व्लॉग्स अपलोड नाही करणार आहे, कारण तुमचं पाहिजे तितकं प्रेम त्या व्लॉग्सला मिळालं नाही. तर मला वाटलं की वीकली फक्त 2 व्लॉग जसे मी नेहमी शेअर करत होती तसंच करावं. तर आजच्या व्लॉगची सुरुवात जी आहे ती माझ्या बाल्कनीतनं आहे आणि आज बाल्कनी खूप सुंदर दिसते, कारण आज खूप सारे फुलं बाल्कनीत आलेले आहे. जसं की मी तुम्हाला बोललेली, भरपूर कळ्या आलेल्या आहेत आणि एक एक कळी आता उमलायला सुरुवात झालेली आहे. तर पूर्ण गार्डनमध्ये एका साईडला गुलाब आणि एका साईडला जास्वंद इतके वेगवेगळ्या कलरमध्ये आलेले आणि एकाच दिवशी एवढे सगळे फुलं सकाळी सकाळी बघितल्यानंतर खूप आनंद होतो. ते एका फक्त गार्डनिंग लवरच तुम्हाला सांगू शकतो. तर खूप छान वाटत होतं. हे पिवळं गुलाब ते इतकं सुंदर दिसत होतं. तर झाडांची नेहमी आणि प्रॉपर अशी काळजी घेतली, वेळोवेळी खतपाणी घातलं तर झाड आपल्यालाही सुंदर सुंदर फुलं देतात. त्याचा अनुभव मी तुम्हाला दाखवतीये. फक्त 15 दिवसातच इतके फुलं आलेले आहेत माझ्या या सगळ्या गुलाबाच्या रोपांना. तर आजच्या व्लॉगमध्ये भरपूर काही विशेष असं मी तुम्हाला दाखवणार आहे. आजचा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण आजच्या व्लॉगमध्ये भरपूर काही काही नवीन गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. स्पेशली आजचा जो व्लॉग आहे तो आपल्याकडे जे Organizers असतात वेगवेगळे, तर ते Organizers वापरून आपण किचनची सुबक मांडणी कशी करू शकतो, तर ते आजच्या व्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे तुम्हाला. तर आजचा व्लॉग जो आहे तो kitchenvlog असणार आहे मोस्टली. आणि ॲमेझॉनवरून खूप दिवसापासून मला ना छान असं बेडशीट हवं होतं जे प्रीमियम क्वालिटीचं असेल, कारण मी कॉटनचे वापरून वापरून आता बोर झालेली आहे ऑफलाईन जे घेतलेले. तर मला प्रीमियम असे बेडशीट्स हवे होते, तर त्या बेडशीटचा रिव्ह्यू पण मी दिलेला आहे आजच्या व्लॉगमध्ये. त्यानंतर बघूयात मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेले चिमण्यांसाठी हे 2 घरटे. तर माझ्याकडे राऊंड शेपमध्ये होते, सुगरणीचा खोपा ज्या शेपमध्ये असतो तर ते मी मागवलेले. तर ते आता जवळजवळ 2.5 वर्ष झाल्यामुळे खराब झाले पावसामुळे. तर आता हे सुंदर असे छोटे छोटे घरं मी मागवलेले आहेत. मला या अशा क्यूट आणि छोट्या मुलांच्या गोष्टी खूप आवडतात. जसं की भातुकलीचा खेळसुद्धा मी आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुमच्या रिक्वेस्टमुळेच. तर तशा ह्यासुद्धा गोष्टी माझ्याकडे भरपूर आहेत. तर म्हटलं चला पुन्हा अजून काहीतरी नवीन असं क्यूट क्यूट मागवूया. मग मी आता पावसाळा पण सुरू झालेला आहे, चिमण्यांना घरट्याची खूप खूप गरज असेल तर त्यांचा विचार करून मी हे घरटे मागवलेले आहेत. तर मी आता सध्या तरी गॅलरीत लावलेले आहे. त्यानंतर मग मी एक माझ्या किचन विंडोला लावणार आहे, जिथे चिमण्या खूप येतात. तर इथे इतकं सुंदर वाटत होतं, तर ते जे मी गॅलरीत लावलेलं आहे बाल्कनी, तर ते सुद्धा काढून मी एका साईडला इकडे लावणार आहे, जेणेकरून त्यांचे 2 घरं अगदी समोरासमोर असतील. आणि तिथे मी मनी प्लांट लावला एक्स्ट्रा डेकोरेशनसाठी. तर माझ्याकडे हा मनी प्लांट होता जो मी आउटडोअरसाठी ठेवलेला.
तर हा मनी प्लांट लावला आणि तुम्ही बघू शकतात मी ते घरटे लावल्यानंतर लगेचच 1 ते 1.5 तासात या चिमण्या तिथं आल्या की इथे घर लावलेलं आहे, नवीन घरटं आहे. आणि लगेच त्या आत पण गेल्या. तर 2 चिमण्या आत आहेत आणि एक बाहेर आहे. त्यांनी आधी सगळं निरीक्षण केलं व्यवस्थित की इथे आजूबाजू कोणी आहे का, की हे कोणी काढेल का असं. तर त्या जवळजवळ 1 तासापासून ते बघत होते आणि नंतर आता फायनली 2 आत गेलेले आहेत. त्यांना बहुतेक बघायचं असेल काय कसं ते. तर ते तर अजून नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी त्यांचे अपडेट्स तुम्हाला देईलच. तोपर्यंत हे प्रीमियम क्वालिटी बेडशीट मी घेतलेलं आहे, तेही ॲमेझॉनवरून. तर याची क्वालिटी मला इतकी आवडलेली आहे, इतकं रफ टफ आणि एकदम छान सॉफ्ट आहे. तुम्ही कसंही याला धुवू शकतात, कसंही वापरू शकतात, इतकं कम्फर्टेबल याचं फॅब्रिक मला वाटलं. तर हे मला 1150 किंवा 1250ला मिळालं. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि खूप प्रीमियम आहे, अल्ट्रा प्रीमियम तुम्ही म्हणू शकतात. आजपर्यंत मी माझ्या ह्या घरात येऊन 3 वर्ष झालेले आहे. 3 वर्षापासून मी सगळे जॉमेट्रिकल शेप्समधलेच वेगवेगळे डिझाईन्स घेत होती. तर आज मी विचार केला की काहीतरी फ्लॉरलमध्ये जाऊयात. तर माझ्या बेडला मी बहुतेक लाईट स्काय ब्लू आणि व्हाईटमध्येच मी वापरत असते बेडशीट्स. तर भरपूर असे स्काय ब्लू, ब्लू कलरमधले वापरून झाले, जॉमेट्रिक डिझाईन ऑफ व्हाईटमध्ये झाले, प्युअर व्हाईटमध्ये झालं. तर मग म्हणून म्हटलं फ्लॉरल डिझाईन प्लस हे दोघं कलर त्यात मिळत आहे. मग मला हे माझ्या बेडच्या फर्निचरला वगैरे इंटेरियरला शोभेल असं आणि मॅचिंग असं हे घेतलं मी. तर इतकं परफेक्ट ते बसत होतं आणि खूप छान, अजिबात इकडे तिकडे मेस होत नाही आहे किंवा सरकत नाही आहे गादीवरून. कॉटन मटेरियल असल्यामुळे अगदी छान असं ते गादीला लागून बसलेलं आहे व्यवस्थित आणि खूप छान फिनिशिंग आली बेडशीट पूर्ण लावल्यानंतर. त्यानंतर पिलो कवरसुद्धा छान अशा लार्ज साईजच्या पिलो त्यात ॲड होतील, बसतील अशा टाईपचे हे पिलो कवर्स आहेत. माझ्या थोड्या पिलो छोट्या पडल्या तरी खूप परफेक्ट असा आला बेडला बेडशीट. आणि माझा हा बेडशीट थोडा प्रॉपर किंग साईज पण आहे, प्रॉपर क्वीन पण आहे, इन बिटवीन आहे. बट माझ्या सेकंड बेडचा जो बेड आहे तो प्रॉपर अगदी मोठा आणि किंग साईजचा बेड आहे, त्यालासुद्धा हे परफेक्टली येईल. इथे तरी मटेरियल थोडं जास्त होतं, बेडशीटची मार्जिन जी आहे साईडने खूप जास्त होती, बट त्या बेडला तर अगदी परफेक्ट बसेल. जर तुमच्याकडे असे मोठे बेड्स असतील तर नक्कीच तुम्ही ते लावा. किंग साईज बेडला तर अगदी परफेक्ट आहे. मला तरी ह्या बेडला थोडं मोठं झालं आणि लावल्यानंतर तुम्ही त्याचा लुक, त्याचं ते सगळं बघू शकतात. खूप छान आणि पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि असे लाईट कलर जेव्हा आपण घेतो ना तर खूप छान वाटतात. त्यानंतर येऊयात आपल्या किचनमध्ये. तर kitchenvlog भरपूर दिवसापासून शेअर केला नाही, मागे 2-3 वेळा किचनमधल्या गोष्टी दाखवल्या तर तुम्ही भरभरून प्रेम दिलं. तर चला म्हटलं आज काहीतरी नवीन दाखवूया किचन ऑर्गनायझेशन रिलेटेड. तर रात्री माझं किचन वगैरे आवरायचं राहिलेलं होतं, तर तोपर्यंत मी हे सगळे पेंडिंग कामं, मार्केटमधून आणलेले कांदे वगैरे सगळे ह्या छान अशा मी जे घेतलेलं आहे कंटेनर त्यामध्ये ॲड करून घेतलं. तर हे जे आहे मी ॲमेझॉनवरून घेतलेलं आहे आणि छान असा पेपर टाकून मी त्यामध्ये सगळं ॲड करून घेतलेलं आहे, बटाटे वगैरे. तर तुम्ही कांदा, लसूण सगळं यामध्ये ठेवू शकतात. आणि हे कंटेनर इतकं स्टायलिश, इतकं छान वाटतं ना, तर कोणीही विचारेल. खूप युनिक असं कंटेनर आहे. नेहमीच तेच तेच टोपली वगैरे वापरण्यापेक्षा मला हे बेटर ऑप्शन वाटलं आणि माझा किचन मी अपडेट करते. तर अशा काही ज्या गोष्टी असतात स्टायलिश किंवा तुम्ही काहीतरी युनिक डिझाईनवाल्या गोष्टी जर का तुमच्या किचनमध्ये घेतल्यात तर आपल्यालाही छान वाटतं, फ्रेश वाटतं. काहीतरी नवीन आपल्या किचनमध्ये असल्यामुळे आपला अजून छान असा आत्मविश्वास वाढतो, कॉन्फिडन्स वाढतो की आपण काहीतरी छान आणलेलं आहे, छान करतोय. तर ह्या सगळ्या सगळ्या छोट्या छोट्या कंटेनर्स यूज करून तुम्ही तुमचं किचन किती सुबक पद्धतीने मांडू शकतात हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. ते छोटंसं एक कंटेनर ऑर्गनायझर म्हणू शकतात ब्राऊन कलरचं, ज्यात मी लसूण ठेवलेले आहेत आणि अगदी परफेक्ट असे छोट्याशा जागेत सगळं काही व्यवस्थित मावलेलं आहे आणि छान अशी हवा वगैरे लागू शकते त्यांना, अशी याची डिझाईन आहे. त्यानंतर हे साखर आणि चहाचे अगदी स्टडी क्वालिटीचे गेल्या 3 वर्षापासून मी वापरत असलेले हे डबे आहेत, खूप सुंदर आहेत. मी हे ॲमेझॉनवरून घेतलेले आहेत. यात चहा, साखर आणि कॉफी असे तीनचा एक सेट मिळतो. तर हे एक आहे ते चहाचं आहे. तर हे सगळं व्यवस्थित मी फिल करून घेणार आहे. आजच मी डीमार्टमध्ये जाऊन आली आणि या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. सो म्हटलं आधी किचन धुण्याआधी हे सगळं आवरून घेऊयात, मग किचन धुवायला सुरुवात करूयात. तर हे जे चहा आणि कॉफीचे कंटेनर आहेत तुम्ही बघू शकतात, खूप छान एअर टाईट आहेत आणि त्यांची लावण्याची पद्धत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर अशा पद्धतीने ते टाईट होतात. त्यानंतर DIYमधून सुद्धा भरपूर असे कंटेनर्स मी घेत असते. तर व्हाईट कलरचे 3-4 कंटेनर्स मी आणलेले आहेत, अजून येत्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवेलच. आणि त्यानंतर ॲमेझॉनवरून घेतलेल्या ह्या 3 छोट्या छोट्या टोपल्या आहेत, ज्यांची डिझाईन ती फ्रीलवाली डिझाईन मला पर्सनली खूप आवडते. तर ह्या 3 अगदी छान अशा कलर्समध्ये माझ्या किचनला मॅच होणारे कलर आहे. एक पीच आहे जो माझ्या स्टुडिओला मॅच होतो, एक ब्राऊन आहे, एक डार्क ब्राऊन आहे. तर हे सुंदर असे 3 कलर आहेत. हे मी ॲमेझॉनवरून मागवलेले, यालासुद्धा 2-2.5 वर्ष झालेले आहेत. इतक्या छान क्वालिटीच्या आहेत, धुतल्यानंतर अगदी नवीनसारख्या दिसतात, इतक्या सुंदर या टोपल्या आहेत. तर ह्या ज्या छोट्या छोट्या टोपल्या आहेत, कंटेनर्स तुम्ही म्हणू शकतात राऊंड शेपचे, तर हे मी स्पेशली भाजीपाला धुण्यासाठी वापरते. तर मी आता मार्केटमधून आले तर भेंडी, टोमॅटो, काकडी हे सगळं व्यवस्थित इथं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी निवडलेला लसूण आणला, तो धुवून वाळवला आणि ह्या काचेच्या कंटेनरमध्ये मी ठेवते, जे मी घेतलेलं आहे डीमार्टमधून. तर हे खूप छान असं कंटेनर आहे स्पेशली निवडलेल्या लसूणसाठी. तर खूप फ्रेश आणि ताजे राहतात, त्यामुळे मग मी त्यामध्ये स्टोअर करत असते.
त्यानंतर आता येऊयात सगळ्या मैत्रिणींचं आवडतं काम, ते म्हणजे किचन क्लीन करणं. जोपर्यंत किचन क्लीन होत नाही तोपर्यंत आपलं सगळं जे काम आहे ते पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. आणि मेन सॅटिस्फाईड पॉईंट आपल्या किचनचा जो असतो तो म्हणजे सगळं काही आवरून झाल्यानंतर किचन धुणं. तर माझा तर खूप आवडता हा टॉपिक आहे, तुम्हाला आता कळणारच आहे पुढे पुढे की मी किचन कसा क्लीन करते. खूप रफ टफ माझा वापर असल्यामुळे मी हॉब किचनची मला खूप हौस होती, पण मी तो बसवला नाही, कारण माझ्या घरात सगळ्यांनाच माहिती आहे की मला किचन रोज धुवायची सवय आहे आणि तोही नुसता क्लीन नाही, डीप क्लीन करायची सवय आहे. कधीतरी मी आजारी असली किंवा मूड नसला किंवा जिममधून थकून आले असे काही रिझन्स असल्यामुळे कधीतरी असं होतं की मी किचन धुतलाच नाही, फक्त पुसून घेतला. पण हे डेली माझं काम आहे. आणि आज तर चहा सांडलेला गॅसवर, आज तर मस्ट होतं पुसणं तर धुणं. तर आज छान असे ही दोन वेगवेगळ्या टेक्चरमधली जी घासणी आहे ती घासणी वापरून मी माझा गॅस जो आहे तो स्पॉन्जने धुते, कारण तिथे स्क्रॅच होईल अशी घासणी चालत नाही. सो ही स्पॉन्जवाली वापरते आणि त्या स्टीलच्या भागाला मी जी अशी आपली रखरखीत घासणी असते ती वापरून ते क्लीन करत असते. त्यानंतर पूर्ण किचन ओटा जो आहे तो छान निरमा आपलं लिक्विड डिशवॉशर टाकून छान असा क्लीन करून घेते घासून. त्या घासल्यानंतर जेव्हा ते जे छान असं चमकतं ना, तो आनंद मला खूप सॅटिस्फाईंग वाटतो. आणि सकाळी उठल्यावर जेव्हा आपलं असं क्लीन किचन असतं तेव्हा खूप छान आनंदही होतो, फ्रेश वाटतं, मॉर्निंग जी आहे ती आपली एनर्जेटिक होते, माझी तरी होते. सो त्यामुळे त्यानंतर मग किचनचा सगळ्यात मेन आणि घाण होणारा पार्ट तो म्हणजे चिमणी, आणि चिमणीनंतर म्हणजे गॅसचा मागची टाईल्स. तर ही टाईल्ससुद्धा मी रोजच घासून घेत असते. आणि रोजच्या रोज जर का तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी क्लीन केल्या ना तर तुम्हाला मंथली मेंटेनन्सची गरजच नसेल. आणि ज्यांचे नवीन इंटेरियर केलेले घरं आहेत त्यांना माहीतच आहे हे सगळं मेंटेन करण्यासाठी खूप खूप वेळ लागतो आणि त्याला आवडही लागते. वेळ लागण्यापेक्षा त्याला आवड लागते, कारण आपल्याला आवड असली तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची सवड शोधण्याची गरज नसते. ह्या सगळ्या गोष्टी करायला मला मनापासून आवडतं. कोणी मला काहीही म्हटलं घरकाम करते वगैरे तरी मला काही प्रॉब्लेम नाही. तर मला ह्या गोष्टींपासून खूप सॅटिस्फॅक्शन मिळतं, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करत असते आणि मला खूप आनंद मिळतो. आणि ह्या गोष्टी करायला खूप काय 2-3 तास लागत नाही, फक्त 20 मिनिटात हा किचन क्लीन मी करते. आणि रोज रोज करून इतकी प्रॅक्टिस होत चाललेली आहे ना, तर आता अजिबात ह्या गोष्टी काही विशेष वाटत नाही की आता इतकं काम करायचं आहे वगैरे असं. तर हे रोजच्या रोज मी क्लीन करून घेते. आणि 2 ते 3 मी कापड असे ठेवलेले आहे, स्पेशली गॅसला तो ग्लास असल्यामुळे त्याला स्क्रॅचेस पडू नये म्हणून त्यासाठी मी वेगळी घासणी, वेगळा रुमाल, वेगळं क्लिनिंगचे सोल्युशन्स असं सगळं वेगळं ठेवलेलं आहे. गॅसची खूप मी काळजी घेते, कारण तो खराब झाला ना मग आपली सगळी जी हौस असते ह्या गोष्टींची ती सगळी जाते. त्यामुळे याची काळजी घेणं मला मस्ट आहे आणि मला ते आवडतंही. तर हा गॅस मला बऱ्याच जणांनी कमेंट केला तुम्ही कुठून घेतला. जर तुम्ही नाशिकमधून असाल तर सोनी गिफ्ट्स तुम्हाला माहीतच असेल. तर मी असंच काहीतरी रँडम खरेदीला गेली आणि मला तिथं हा गॅस आवडला, कारण मी जशी नव्या घरात आली तसं माझं किचन अपडेट करायचं बाकी होतं. फक्त जे इसेन्शियल पार्ट होता तेवढे ट्रॉलीज वगैरे आम्ही केलेलं, बट गॅस झाला, फ्रीज झालं, नवीन फिल्टर झालं, क्रॉकरी युनिट झालं, हे सगळं मी आत्ता केलेलं आहे गेल्या 6 महिन्यात. सो मग हे सगळं आता किचन अपडेट करण्याची प्रोसेस सुरू आहे. म्हटलं मग घेऊन घेऊयात एक छान असा गॅस. तर हा गॅस मला थोडा हॉब किचनची वाईब्स मिळत होत्या ह्या गॅसला बघून, सो त्यामुळे मी हा गॅस घेतला. आणि मी त्यांना आधी विचारून घेतलं की माझा यूज खूप रफ टफ आहे, तर मी खूप रफली यूज करते गॅस, मला रोज धुण्याची सवय आहे. तर ते बोलले की तुम्ही इझिली पाणी टाकून धुवू शकतात, कुठल्याही प्रकारे त्या गॅसला काही होणार नाही आहे. तर अशी काळजी घेतली तर तुमच्या वस्तूही वर्षानुवर्ष टिकतील आणि त्या नव्याच्या नव्या दिसतील. तर ह्या गॅसला आता जवळजवळ 4 महिने झाले असतील, तर कुठलाही काही प्रॉब्लेम नाही, अगदी व्यवस्थित गॅस पेटतोही छान आणि हे सगळं व्यवस्थित आहे. आणि याचे फ्लेम जे आहेत ते खूप छान आहेत आणि थिक असल्यामुळे मला खूप आवडला हा गॅस. त्यानंतर मग हे 2-3 नॅपकिन्स ठेवलेले आहेत वेगवेगळे, त्या नॅपकिन्सने मी सगळं क्लीन करून घेते, ड्राय करून घेते. ड्राय करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे या गॅस स्टोवला. तर सगळ्यात आधी मी ते सगळं ड्राय करून घेते, फॅन फास्ट करते आणि हे सगळं ड्राय झालं की माझं काम जे आहे ते होऊन जातं. तर अशा पद्धतीने किचन मी क्लीन करून घेते. तर हा किचनचा माझा इकडचा पार्ट आहे. त्यानंतर हा बॅक साईडचा क्रॉकरी युनिटच्या खालचा जो पार्ट आहे बेसिन जवळचा, तर आता सगळ्या या बॉटल्स वगैरे ज्या आहेत त्या व्यवस्थित धुवून घ्यायच्या आहेत, कारण दिवसभरात भरपूर वेळा माझा अंशू या बॉटल सगळ्याच बॉटल्स वापरत असतो, तर त्या मी सगळ्या रात्री धुवून घेते. आणि हे जे गॅसचे जे शेगड्या आहेत या सगळ्या मला स्वतःच क्लीन कराव्या लागतात, कारण ह्या आपल्या मेड्स पण व्यवस्थित क्लीन करू शकत नाही. सो मी त्यांना स्प्रे वगैरे करून पण क्लीन करते वीकली, बट असं रोज मी त्यांना व्यवस्थित माझ्या हाताने घासते, तेव्हाच मला जरा सॅटिस्फॅक्शन मिळतं आणि खूप क्लीनही होतात. पुन्हा पुन्हा आपल्याला खूप असं खूप घाण झाली आणि खूप वेळ घासत बसावं लागत नाही रोजच्या रोज ह्या गोष्टी मी केल्या तर. त्यानंतर या बॉटल्स वगैरे सगळ्या क्लीन करून घेतलेल्या आहे आणि मग नंतर मी पुन्हा इकडची साईड जी आहे ती राहिलेली आहे ती धुणार आहे.
तर किचन छान असा क्लीन करून झालेला आहे. त्यानंतर येऊयात पुन्हा एका ऑर्गनायझेशन पार्टकडे. तर हे ऑर्गनायझर जे आहे ते मी ॲमेझॉनवरून घेतलेलं आहे आणि हे मस्ट नीडेड ऑर्गनायझेशन आहे, ऑर्गनायझर आहे, कारण मी माझं क्रॉकरी युनिट आहे त्याच्या खाली मी त्याला लावलेलं आहे. तुम्ही कुठेही याला अटॅच करू शकतात. आणि त्यात मी माझा बडीशोपचा जो बॉक्स आहे ते ठेवलेलं आहे. त्यानंतर खाली बोर्ड असल्यामुळे चार्जिंगला मोबाईल वगैरे मी सगळे इथेच लावत असते, त्यामुळे हे चार्जर्स मी तिथं फोल्ड करून ठेवलेले आहे. त्यानंतर हे जे नॅपकिन आहे यूज अँड थ्रो ते मी तिथे लावलेले आहेत आणि टिश्यू पेपर्स आहेत काही, जे नेहमीच आपल्याला स्वयंपाकघरात लागत असतात. त्यानंतर माझ्या किचनची थीम जी आहे ती रोज गोल्ड आहे. तर हे रोज गोल्ड बॉर्डर असलेलं हे ऑर्गनायझर मी मागवलेलं आहे ॲमेझॉनवरून. तर खूप छान आणि मस्त आहे, मला खूप आवडतं, अगदी क्यूट वाटतं आपल्या किचनमध्ये. सो क्रॉकरी युनिटचा जो सेक्शन आहे तो थोडा स्टायलिश आहे ती साईड. सो त्यामुळे मग मी हे जिथे जास्त माझे परत परत हात लागत नाही ऑइली, तर मी हे त्यामुळे त्या साईडला ठेवलेलं आहे. तर या छोट्या छोट्या ट्रिक्स मी वापरत असते किचनमध्ये. आणि हे चुंबकचे जे मी कंटेनर्स घेतलेले सिरॅमिक्सचे ते मी यावर ठेवते, जे अगदी रेअरली मी यूज करत असते, ज्यात मी पिंक सॉल्ट वगैरे ॲड करून ठेवलेलं आहे. त्यानंतर ह्या काचेच्या छोट्या छोट्या बॉटल ज्या 19 रुपीजला मी डीमार्टमधून घेतलेल्या त्या ठेवलेल्या आहेत. आणि असा तो कॉर्नर छानपैकी सजवलेला आहे, ऑर्गनाईज केलेला आहे. त्यानंतर ह्या माझ्याकडे कंटेनर्स आहेत, ह्या मला खूप आवडतात. अगदी स्टर्डी क्वालिटीच्या ह्या कंटेनर्स आहेत ज्या मी ॲमेझॉनवरून घेतलेल्या आहेत काचेच्या. तर यात हाफ KG, 1 kg, 2 kg अशा मिळतात. तर यांच्यासुद्धा लिंक्स मी देईल. तर यात मी मेथी भरून घेतलेली आहे, जी मला केसांच्या काळजीसाठी नेहमीच लागते, सो मी नेहमीच माझ्या किचनमध्ये ठेवते. त्यानंतर सुंदर असं हे कंटेनर आहे ज्यात मी मीठ ठेवण्यासाठी घेतलेलं आहे. हे सिरॅमिक्सचं कंटेनर आहे, याची क्वालिटी खूप छान आहे, अगदी हेवी आहे, सिरॅमिक असल्यामुळे हेवी आहे आणि एअर टाईट वुडन याचं जे क्लोजर आहे ते असल्यामुळे अजूनच छान असा स्टायलिश लुक याला येतो. तर इथे मी पिंक सॉल्ट जे आहे ते रिफिल करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मीठ जे आहे, सॉल्ट जे आहे ते अगदी छान राहतं. आणि असं म्हटलं जातं की काचेच्या किंवा सिरॅमिक्सच्याच डब्यात किंवा कंटेनरमध्ये तुम्ही मीठ ठेवायचं असतं, प्लास्टिकच्या नाही. सो त्यानंतर ह्या ज्या कंटेनर्स आहेत बी हॅपी यावर लिहिलेल्या आहेत आणि ह्या चुंबकच्या आहेत, याला इलास्टिक आहे छान अशी, प्रॉपर वुडन याचं क्लोजर असल्यामुळे अगदी छान असं एअरटाईट हे आहेत. आणि आपल्या किचनमध्ये छान असे ॲस्थेटिक वाईब्स पण असायला हव्यात थोड्याफार, जेणेकरून आपले काम करण्याची इच्छा अजूनच होईल. सो त्यामुळे मग ह्या अशा छान छान बरण्या मी माझ्या किचनमध्ये सजवत असते. आणि आता माझं किचन अपडेट करते तर ह्या गोष्टी अशा मी एक एक ॲड करते. त्यानंतर मैत्रिणींनो, सगळ्यात मोठं जे आपल्या घरात किंवा किचनमध्ये काही पसारा असतो तो म्हणजे मेडिसिन्स वगैरेचा. तर मेडिसिन्ससाठी छान असे ऑप्शन मला दिसले डीमार्टला, तर मी हे दोन आणलेले आहेत कंटेनर्स, ज्यात माझे हे जे रेग्युलर आपल्याला काही कधी कधी डोकं वगैरे दुखलं, सर्दीच झाली, तर त्यासाठीच्या ह्या ज्या रेग्युलर कॉमन ज्या टॅबलेट्स असतात त्या मी त्यामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि एक आईंसाठी आणलेल्या आहे त्यांच्या टॅबलेटसाठी. त्यानंतर मग तुमच्या घरात जर का छोटे मुलं असतील तर त्यांचं मेडिसिन वगैरे बॉटल्स इकडे तिकडे पडतात किंवा त्या बॉटल्सला औषध बाहेर असल्यामुळे मुंग्या वगैरे लागण्याची शक्यता असते, तर त्यासाठी मग मी हे एक छान कंटेनर आणलेलं आहे अंशूचे मेडिसिन्स ठेवण्यासाठी. तर इथे ते तापाचे वगैरे जेही काही माझ्याकडे कॉमन मेडिसिन आहेत ते मी सगळे यात ठेवलेले आहेत. अगदी छान आणि सिक्युअर राहतात. सो हे कंटेनर मला खूप बेस्ट वाटले दोघं मेडिसिनसाठी. वेगवेगळ्या साईजेसमध्ये हे कंटेनर्स अवेलेबल आहेत डीमार्टला. त्यानंतर ह्या नयासाच्या ह्या छान अशा फ्रीलवाल्या डीप बास्केट मला घ्यायच्या होत्या, ज्यात मला चिमटे ठेवायचे होते. तर ह्या माझ्याकडे जेव्हा माझा अंशू झाला तेव्हापासूनच्या ह्या बास्केट्स आहेत. तर त्यांची क्वालिटी इतकी छान आहे की खूपच छान वाटते. डिझाईन छान, क्वालिटी छान आणि इतके दिवस आता 8 वर्ष झालेले आहेत त्या गोष्टीला, तेव्हापासून ह्या टिकलेल्या आहेत. तर त्यात मी हे चिमटे वगैरे ठेवते जेणेकरून इझिली हात घालताच आपल्याला ह्या गोष्टी सापडाव्यात, वेळेवर मिळाव्यात म्हणून. त्यानंतर असं रोटेटिंग एक आपल्याकडे असायला हवा ट्रे, तर माझ्याकडे हे छान असं रोटेटिंगवालं ट्रे आहे आणि हे अंडर 150 रुपीज आहे I think. त्याला छान असं हे रोटेशनसाठी दिलेलं आहे ट्रॅक, तर त्यामुळे खूप छान पटकन आपल्याला वस्तू सापडायला इझी होतं, मिळायला इझी होतं. तर त्यात मी छान असा एक तो यूज अँड थ्रोचा हँकी टाकलेला आहे. आणि आता इथे सगळ्या ह्या ज्या माझ्या वॉशिंगच्या वस्तू आहेत, जसं की क्लिनिंगसाठी कोलिन वगैरे लागतं, बॉडी वॉश आहे, किचन क्लिनिंगसाठी हे हॅपी प्लॅनेटचं आहे क्लीनर, त्यानंतर फिनाईल म्हणू शकतात, कम्फर्ट म्हणू शकतात. ह्या सगळ्या गोष्टी अगदी वेळेत पटकन मिळण्यासाठी, अगदी व्यवस्थित सापडण्यासाठी मी हे वापरत असते कंटेनर. तर असे कंटेनर्स यूज केले ना तर गोष्टी वेळेत आणि अगदी पटापट सापडतात. आपण जर का एक कुठे एक कुठे असं ठेवलं तर वेळेत वस्तू मिळत नाही, तर यात इझिली तुम्ही ट्रॅक करू शकता तुम्हाला हवं ते प्रोडक्ट. सो त्यामुळे मग मी हे घेतलं आणि इझिली रोटेटही होतं. तर हे बॉडी वॉश वगैरे सगळं ठेवण्यासाठी खूप छान आहे. ज्या डेली वस्तू आहेत, 5 ते 6 बॉटल्स ज्या डेली लागतात त्यासाठी. त्यानंतर हे छोटे छोटे फ्रीजचे कंटेनर्स आहेत जे मी 6 घेतलेले आहेत, तर 4 मी फ्रीजसाठी यूज करते आणि हे 2 मी हे सगळं छान छोटे छोटे ज्या गोष्टी आहेत पूजेसाठी आपल्याला काडीपेटी वगैरे लागते, त्यानंतर हे घासणी वगैरे वेगवेगळे स्क्रब्स लागतात आपल्याला किचनसाठी, हे सगळं वॉशिंग मशीन व्यवस्थित क्लीन करण्यासाठीचे क्लीनर, पुन्हा ड्रेन क्लीनर, हे सगळे जे आहे अशा छोट्या गोष्टी ज्या पटकन सापडाव्यात असं वाटतं त्यासाठी मी हे कंटेनर्स वापरत असते. तर मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा छान असा इन्फॉर्मेटिव्ह kitchenvlog. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. ही आहे आजची छान अशी सोमवारची पूजा, कशी वाटली तेही मला सांगा. अगदी शिवमय माझं घर झालेलं होतं. पूजा व्लॉग्स तर मी तुमच्यासोबत शेअर करतच राहील, बट हे व्लॉगसुद्धा तुम्ही एन्जॉय करा. बाय.